शहापूरमध्ये जिजाऊच्या सामाजिक कार्याचे कौतुक. जिजाऊ विकास पार्टीच्या वतीने विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा वेग वाढला असून गावपाड्यातील घराघरात आपल्या पत्रकांद्वारे आतापर्यंतचे काम जिजाऊ विकास पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून लोकांपर्यंत पोहोचवले जात आहे. त्यांच्या कार्याने तरुण वर्ग प्रभावित झाला असून युवा कार्यकर्त्यांची मोठी फौज जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवारांचा प्रचार करताना दिसत आहे. जिजाऊच्या निलेश सांबरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या जिजाऊ विकास पार्टीच्या शहापूर येथील आमदारकीच्या उमेदवार रंजना उघडा यांना लोकांमधून पोषक वातावरण तयार झाल्याचे चित्र दिसत आहे. जिजाऊचा उमेदवार जर आपल्या शहापूर तालुक्याचा आमदार म्हणून निवडून आला तर शहापूरमध्ये विकासाची गंगा वाहिली जाईल, असे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी जनतेला विश्वासित केले आहे.